श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात सर्वजण? हे बघा, आज तुम्हाला मी दाखवणार आहे पापडापासून अनोखी रेसिपी. त्याच्याकरता पूर्णपणे व्हिडिओ बघा, न स्किप करता, आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज तुम्हाला मी नवीन रेसिपी घेऊन आले. त्यासाठी लागणार आहे आपल्याला पापड. पापडाची आज अनोखी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे. त्याच्याकरता न स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ बघा. त्यासाठी लागणार आहे चार किंवा पाच पापड आपल्याला. पापड कसे घ्यायचे आहे, मशीनचे जर असले तर खूपच छान कलर येतो आणि घरगुती असले तर असा लालसर आपल्याला कलर येतो. म्हणजे आपली जी रेसिपी आहे ती जास्त न वेळ घेता मी त्याच्याकरता पापड आधीच भाजून घेतलेले होते. त्यासाठी लागणार आहे ते बघा आपल्याला एक टोमॅटो छान कलरचा घ्यायचा आहे. टोमॅटो म्हणजे जास्त थाडा घ्यायचा नाही आहे आणि जास्त लालही घ्यायचा नाही आहे. आणि आणि एक किंवा दोन बारीक आपल्याला कांदा घ्यायचा आहे, तो मिडियम आकाराचा घ्यायचा आहे आणि तो बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यासाठी जर तुम्हाला पापड हे करायचे असतील तर पापडाला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला मी छान रेसिपी सांगणार आहे, तरी तुम्ही माझ्या व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे बघा. तुम्हाला आज पापडापासून अनोखी रेसिपी मी सांगणार आहे. यासाठी काय करायचं, आपल्याला टोमॅटो जे आहे ते बारीक कापून घ्यायचं आहे आणि कांदा पण बारीक कापून घ्यायचा आहे. चला तर सर्वात आधी मी टमाटर आणि कांदा टोमॅटो आणि कांदा चिरून घेते. अशा प्रकारे आपल्याला याला लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. मी लसण एक खटीच सोलून ठेवते, त्याच्यामुळे माझ्याकडे सोललेला लसण होता. तुम्हीही लसणाच्या पाकळ्या घ्या. चला तर आपण पापड म्हणजे चुरून घेऊया. पापडाचे असे एकचे दोन भाग करायचे आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या किचनओटा खराब होत नाही आणि व्यवस्थित राहतो. अशा प्रकारे नवीन नवीन रेसिपी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. त्याच्याकरता न्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील. हे बघा, तुम्ही जेव्हा चॅनल सबस्क्राईब करता तेव्हा आमच्यासारख्या स्मॉल यूट्यूबरला खूप प्रोत्साहन मिळतं. तुमच्या एका प्रोत्साहनाने आम्हाला खूप उत्साह मिळतो. तर हे बघा, हे काय करायचं आपल्याला थोडे थोडे तुकडे करून घ्यायचे आहे आणि ते असे अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पापड मी बारीक करून घेते. अनोखी रेसिपी सांगणार आहे. छोटीसा व्हिडिओ आहे पण खूप लाभदा म्हणजे तुमच्यासाठी खूप युजफुल होणार आहे. तुमची मुलं जर पापड चटणी खात नसतील किंवा एखादी स्वयंपाकाला तुमच्याकडे काही नसेल, भाजी वगैरे नसेल, तर तुम्हाला ही रेसिपी करायला खूपच चांगली आहे आणि आवडीनेही मुलं खातील. अशा प्रकारे पापड पापडाचा खुडा करून घ्यायचा, पूर्ण पापड पापडाचा बारीक खुडा करून घ्यायचा. आणि आता याच्यासाठी लागणार आहे लसणाची काप. त्यासाठी मी लसूण असा बारीक काप करून घेते.
अशी छोटी छोटी काप लसणाची करून घ्यायची आहे, म्हणजे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. आणि हे बघू शक पूर्ण लसूण आपल्याला ठेचून वगैरे काहीच घ्यायचं नाही, याला आपल्याला लसणाची कापच लागणार आहे. त्याच्याकरता अशी काप तुम्ही कापून घेऊ घेऊ शकता. अशा प्रकारे कढईमध्ये, छोटी कढई माझ्याकडे तडका कढई, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. ती असल्यामुळे थोडीशी तापून घेत आहे, ओली असल्यामुळे गरम करून घेते कढईला, म्हणजे जे पाणी जे असलं ते सुकून जातं. तेल गरम होतं का झालं का आपल्याला बघायचं आहे. हे बघ बघा, सकाळी माझ्याकडे सूर्यकिरण आलेले आहे, त्याच्यामुळे कढईत थोडं पाणी राहिलेलं होतं, तेही तडकत आहे. आणि जे उन्हाचे किरण आहे ते सकाळी सकाळी मी शूट करत असल्यामुळे दिसत आहे. थोडंसं तेल, अगदी एकदम थोडंसं तेल घालायचं आहे. त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्याही घालायच्या आहे. हे लसणाच्या पाकळ्या अशा प्रकारे होऊ द्यायचे आपल्याला लाल. आणि हे जे आपलं आहे याच्यामध्ये आता आपण टोमॅटो वगैरे घालून घेणार आहोत तडक्यामध्ये, म्हणजे सॉरी पापडाच्या कुड्यामध्ये कांदा टोमॅटो घालून घेणार आहोत. आणि छान कालवून घ्यायचं आहे आपल्याला याला, टोमॅटोला आणि कांद्याला. आणि जो तडका आपला ठेवलेला आहे गॅसवर तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि चवीनुसार मिरची पावडर, ला काळं मीठ आणि आपल्याला पापड भेळ करायची आहे. ते भेळीसाठी आपल्याला पापड म्हणजे तडका वगैरे टाकून काळं मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे मी घालून घेते, टोमॅटोही घालून घेते आणि याला आपण छान कालवून घेऊया. याच्यात घालून घेऊया चवीनुसार मिरची पावडर, तुम्हाला जशी लागते तशी घालून घ्या, एक चमचा अर्धा चमचा. आणि मीठ चवीनुसार मीठ पण घालून घ्या. पापडात तसंही मीठ असतंच, पण थोडंसं घालून घ्या. आणि जो तड प्रकारे बघू शकता सो सोनेरी गोल्डन कलर आलेला आहे. तो तडका आपल्याला आता पापड पापडाच्या टाकायचा आहे. अशा प्रकारे हा लसणाचा काप आपल्या याच्यात घालून घ्यायचा आहे आणि छान कालवून घ्यायचा आहे. तुम्हाला कशी आवडली रेसिपी तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.